नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे नूडल्स. तर इथे मी मिरची, कांदा व कोबी, शिमला मिरची असं कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे नूडल्स उकडवायला ठेवलेले आहेत. तर ते मी त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालून हे शिजायला ठेवलेले आहेत. आता हे पूर्णपणे शिजलेले आहेत. आता मी इथे काढून घेतलेले आहेत चाळणीमध्ये आणि त्यामधलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून हे थंड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता मी त्यामध्ये थोडंसं लसूण चिरलेला, बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे, थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये थोडासा कांदा आणि मिरची परतून घेत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधला कच्चापणा हा निघून जातो. नंतर मग हे परतल्यानंतर मी त्यामध्ये कोबी आणि शिमला मिरची परतून घेणार आहे. भाज्या कोणत्याही घेऊ शकता तुम्ही. आता मी इथे सगळं कांदा परतून घेत आहे, मिरची आणि कांदा. आता हे चांगलं असं परतून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आता मी कोबी आणि शिमला मिरची उभी चिरलेली टाकून घेतलेली आहे. आता मी हे चांगलं असं मस्त परतून घेणार आहे. हे चांगल्या प्रकारे असं परतून घ्यायचं आहे, थोडासा त्याचा कच्चापणा निघून जातो. हे बघा मी कशा प्रकारे परतत आहे, तुम्ही अशाच प्रकारे परतून घ्या मस्त. त्यामध्ये आता थोडं परतून झाल्यानंतर मी एक अंडर घातलेला आहे त्यामध्ये. आता हे पण चांगलं असं हे करून घेणार आहे, परतून घेणार आहे. नंतर त्यामध्ये सर्व भाज्या मिक्स करून परतून घेणार. हे तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, भाज्यांमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. अंडा चांगलंच परतून घ्यायचं आहे, मग नंतर त्यामध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि नंतर हे पूर्ण असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. हे बघा मी अशा प्रकारे परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी नूडल्सचा मसाला घातलेला आहे, जो नूडल्ससोबतच येतो आपल्या चिंग चायनीज नूडल्स, हाका नूडल्स हे पॅकेटमधलं हा मसाला आहे. तर मी तो चांगला असा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता मी यामध्ये सॉस टाकणार आहे. सोया सॉस 1 चमचा टाकणार आहे, डार्क सोया सॉस 1 चमचा, रेड चिली सॉस 1 चमचा असं टाकणार आहे. इथं मी अंदाजानुसार टाकत आहे, तुम्ही एक एक चमचा टाकू शकता. आता हे पण आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला नूडल्स घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मोकळे असे नूडल्स झालेले आहेत. असेच मोकळे नूडल्स करून घ्यायचे आहे. आणि मी आता इथे नूडल्स टाकून चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे. हे बघा, आता हे मी इथं चांगलं असं इथं थोडंसं नूडल्स मीठ टाकणार आहे. पहिलेही शिजताना थोडं टाकलं होतं, पण आता थोडंसं टाकणार आहे. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथं सर्व नूडल्स असे मिक्स करून घेत आहे. चला तर मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता हे नूडल्स आता तयार झालेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये सर्व करून घेते. बघा, नूडल्स तयार झालेले आहेत. आता मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.